महाराष्ट्राचं हृदय म्हणजे मुंबई आणि मुंबईची गर्दी आणि ट्रॅफिक तर मुंबईची खास ओळख. Local bus, auto rickshaw, taxi, car, दुचाकी यातून असंख्य मुंबईकर रोजचा प्रवास करत असतात. पण कधी प्रश्न पडलाय की दक्षिण आणि मध्य मुंबईमध्ये अर्थात वांद्रे आणि सायनच्या पुढे ऑटो रिक्षा का दिसत नाहीत? सायन आणि वांद्रेच्या पुढचा परिसर हा तर नॉन ऑटो परिसर आहे, पण असं का? खरं तर यामागे ऐतिहासिक आणि भौगोलिक कारण आहे. 1950 आणि 60च्या काळात मुंबईमध्ये केवळ टॅक्सी आणि बस सेवा होती. त्यानंतर ऑटो रिक्षांना परवानगी मिळाली, परंतु त्यांना फक्त उपनगरांमध्येच रिक्षा चालवण्याची परवानगी देण्यात आलेली. त्यामुळे सायन आणि वांद्रेच्या पुढच्या परिसरात ऑटो रिक्षा दिसत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दक्षिण मुंबईत अनेक अरुंद रस्ते आहेत, जुने बाजार आणि व्यापारी भाग आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी जर ऑटो रिक्षांना परवानगी दिली तर ट्रॅफिक अधिक वाढेल आणि वाहतूक कोंडी निर्माण होईल. म्हणून ट्रॅफिक नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि प्रवास नियोजनासाठी टॅक्सी आणि बस सेवेसाठीच तो परिसर राखीव ठेवण्यात आला आहे. तर असे कोणते ऑटो फ्री झोन आहेत? दक्षिण मुंबईमधील सायन, माटुंगा, दादर, परळ, प्रभादेवी, वरळी, ताडदेव, चर्चगेट, मरीन ड्राईव्ह, कुलाबा आणि फोर्ट या भागांमध्ये आजही ऑटो रिक्षांना परवानगी नाही. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.